नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो, आपल्या सर्वांचं शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती केशर आंब्याचे व्हिडिओ येत असतात, हापूस आंब्याचे व्हिडिओ येत असतात, जे तुम्ही पाहता ते आंबे कुठे बनवले जातात, ते कलम कुठे बांधलं जातं किंवा त्याचे मदर प्लांट्स कुठं आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. काही लोकांचं म्हणणं आहे की ते शैलेश नर्सरीमध्ये बनत नाहीत, तर ते तसं नाहीये, ते चुकीची माहिती आहे. आपण शैलेश नर्सरीमध्येच कलम बांधतो, ती रोपं तयार करतो, ती एक वर्षाची विकतो, एक वर्षाची विकून जी राहिलेली असतात ते आपण दोन वर्षासाठी ट्रान्सफर करतो, दोन वर्षाची तीन वर्षाला, तीन वर्षाची चार वर्षाला, असे आपण बदली करत जातो, रिबॅगिंग करत जातो. त्याच्यावरती पण आपला व्हिडिओ येणारच आहे, कसं रिबॅगिंग केलं जातं, काय केलं जातं, ते सगळं तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळणारच आहे. आता ही कलम कलम करण्यासाठी जी काडी असते, कलम काडी म्हणतात तिला, जी केशर आंब्याची असेल, हापूस आंब्याची असेल किंवा अन्य कुठल्याही आंब्याची असेल, ही कुठून आणली जाते तर आपल्या शैलेश नर्सरीमध्येच बांधाला अशी ही रोपं लावलेली आहेत. आपण पाहू शकताय त्याला अनुक्रमांक देखील लावलेले आहेत. आपण हे झाड पाहू शकताय कशा पद्धतीने वाढलेलं, असं पूर्ण बांधाला आपण ही झाडं लावलेली आहेत. जवळ आसपास आपल्याकडे ही एकशे दहा ते सव्वाशे झाडं आहेत आपल्याकडे, म्हणजे हापूसची पण आहेत, केशरची आहेत, अन्य वेगवेगळ्या व्हरायटींची याच्यामध्ये झाडं आहेत. आपण पाहिलं गेलं तर हे पूर्णपणे अशी बांधावरती, ज्या ज्या बांधावरती आपल्याला लावता येतील त्या त्या बांधावरती शैलेश नर्सरीमध्येच ही झाडं लावलेली आहेत. आणि ह्याची काडी काढूनच कलम बांधलं जातं, नर्सरीमध्येच कलम बांधलं जातं, ते रोप वाढवलं जातं. त्याच्यामुळे आपण शंभर टक्के गॅरंटीने खात्रीशीर रोप म्हणून आपण देतो. आपली nursery ही Maharashtra शासन मान्यता प्राप्त असल्यामुळे आपल्याला गॅरंटीचंच रोप द्यायला लागतं आणि गॅरंटीचं देण्यासाठी ते आपल्यालाच बांधावं लागतं. आता आपल्या नर्सरीत आलात तर तुम्हाला ही सगळं रोप, ही जी रोपं आहेत ही सगळी रोपं तुम्हाला पाहायला मिळतील इथे नर्सरीमध्ये आल्यानंतर. ही पूर्णपणे बांधाला नर्सरीमध्ये सर्व बांधाला आपण ती लावत गेलेलो आहोत. त्याच्यापासूनच आपण ती काडी काढून कलम बांधत असतोय. ती आपल्याकडेच रोपं वाढलेली असतात, त्याच्यामुळे कुणीही मनात शंका ठेवू नका. आपल्याकडे खात्रीशीरच रोप मिळतं. केशर म्हणलं तर केशरच आणि हापूस म्हणलं तर हापूसच मिळणार. आणि बघायला गेलं तर आपल्या इथं बांधल्यामुळे त्याची वाढ देखील एकदम सुंदर होत असते. आता आमच्याकडे आम्ही बॅगमध्ये वाढवतो एवढी सुंदर झाडं, तशीच तुम्ही ती जमिनीत लावल्यानंतर दुप्पट वेगाने वाढणार आहेत झाडं. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चार वर्ष, चार ते साडेचार वर्षाचा आंब्याची पण माहिती घेणार आहोत.
आपण आज माहिती घेतली ती म्हणजे आपल्याकडे मदर प्लांट किती आहेत आणि नर्सरीमध्ये मदर प्लांट आहेत, कलम नर्सरीमध्येच होतं की अन्य कुठल्या ठिकाणी होतं, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. असंच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास ह्याला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरीमध्येच कलम बांधलं जातं, त्याच्यामुळे त्यांचं रोप एकदम खात्रीशीर आणि खणखणीत असते. धन्यवाद.